नमस्कार, techpatil YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविकाताई व अंगणवाडी विषयीची महत्त्वाची बातमी. लोकमत न्यूज नेटवर्किंग, गोंदिया. ग्रामीण भागातील चिमुकल्यांना अ आ इ ई गिरवता यावे याकरता शासनाच्या महिला व बालकल्याण विभागाच्या वतीने अंगणवाडी केंद्र सुरू करण्यात आले. यानुसार जिल्ह्यातील 1724 अंगणवाडी केंद्रे उभारण्यात आले. मात्र तेथील सुविधांकडे शासनाचे स्पेशल दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. कारण आजही जिल्ह्यातील 216 अंगणवाड्यामध्ये शौचालय तर 398 अंगणवाड्यामध्ये पाण्याची सुविधा नाही. आज घडीला जिल्ह्यातील प्रत्येकच गाव गोदरीमुक्त झाले आहे. गावागावात हागणदारीमुक्त गाव म्हणून फलकही लावण्यात आले आहे. मात्र अद्यापही काही गावातील 216 अंगणवाड्यामध्ये शौचालयाची निर्मितीच करण्यात आली नाही. त्यामुळे तेथे येणाऱ्या चिमुकल्यासह सेविका व मदतनीसांची कुचंबना होत आहे. त्यात धक्कादायक बाब म्हणजे तब्बल 398 अंगणवाड्यामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली नाही. या अंगणवाडी केंद्राच्या माध्यमातून स्तनदा गरोदर मातांसह लहान मुले व किशोरवयीन मुलींना पोषण आहाराचे वाटप करण्यात येते. आज घडीला जिल्ह्यातील 1724 अंगणवाडी केंद्रे मंजूर करण्यात आले आहेत. यापैकी काही अंगणवाड्या एकाच इमारतीत असून काही अंगणवाड्याची स्वतःची इमारत नसल्याची माहिती आहे. यातील 216 अंगणवाडी केंद्रात शौचालयाची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यातही बऱ्याच केंद्रातील शौचालय उपयोगाच्या कामी नाही. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडीविषयक बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.